नमस्कार, Someshwar Reporterमध्ये आपलं स्वागत आहे. आता अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी नगरीमध्ये आलेलो आहोत. आता जेजुरीच्या ST स्टँडवरती आहोत. या जेजुरी ST स्टँडचा परिसर कसा वाटतोय आपल्याला? बारामती ST स्टँडचा परिसर आपण बघितला. बारामती लोकसभे मतदारसंघातच येणार आहे ST stand, पण येथील आणि बारामतीच्या ST स्टँडमध्ये बराच फरक आपल्याला वाटतोय. येथील प्रवाशांचं काय म्हणणं आहे, स्थानक प्रमुख काय म्हणतात, येथील STच्या फेऱ्या किती आहेत, त्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ग्रामस्थ आहेत आपल्याबरोबर, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
पानसरे.
आपला आता आता आपण जेजुरीच्या बसस्थानकामध्ये आहात.
हां,
आपल्याला कशा प्रकारे बसस्थानक, बारामतीचं बसस्थानक बघितलंय का आपण? मग जेजुरीचं आणि बारामतीचं यात काय फरक जाणवतो आणि कशा प्रकारची आपल्याला सुविधा हवेत असं वाटतंय आपल्याला?
इथं काहीच सुविधा नाही आहे.
बर
बारामतीत जी सुविधा झाली ती इथं एक बी सुविधा नाही आहे.
बर
लोकांचे हाल होत्यात. स्टॉप बरोबर नाही आहे. कुठं गाड्या कुठं बी लागतात, काय बी लागतात, काय बोलत नाहीत लोक, काय करत नाही.
बर
संडासाची सोय नाही, मुतारीची सोय नाही नीट आणि टाईमशीर गाड्या बी येत नाहीत.
बर. काय वाटतंय बाबा, जेजुरीच्या बसस्थानकात आपण आहात, कशा प्रकारे सोयी पाहिजेत आपल्याला?
बस स्थानकात कुठल्याच प्रकारची सोय नाही.
बर.
बस कुठं उभे राहते, माणसं कुठं बसताय, बसायला जागा नाही, सावली नाही, काही सुद्धा नाही.
हां. बर
आम्ही आलोय नाशिकहून,
बर बर.
येतोय दरवर्षी.
हां, आपण देवाच्या दर्शनाला आले होता का?
हो, जेजुरीला देवाच्या दर्शनाला खंडोबाच्या येतोय.
काय वाटतंय आपल्याला की बसस्थानकामध्ये कशा प्रकारची सोयी असावी?
बस स्थानकामध्ये पिण्याचे पाणी, परत बाथरूमची, टॉयलेटची सोय व्यवस्थित असावी.
हां,
गाडीचा प्रॉब्लेम आहे, गाडी टायमिंगला येत नाही.
आता आपण कुठे निघाला आहात?
आम्ही आता मुंबईला चाललो.
मग गाड्या वेळेवर येतात का इथं बसस्थानकात?
वेळेवर नाही येत गाड्या,
बर,
वेळेवर गाड्या नाही येत.
वेळेवर नाही. मग आता आपल्याला काय वाटतंय की कशा प्रकारे सोयी असाव्यात बसस्थानकात?
बस स्थानकाच्या सोय वेळेवर वेळेवर बस येणे, परत अजून व्यवस्था, संपूर्ण व्यवस्था अशी साईडची
आता आपण बघतोय की बाहेरच लोक बरीच उभी आहेत, बसस्थानकामध्ये येत नाही, त्याला काय कारण असावं?
हो, स्वच्छता कमी, स्वच्छताचं प्रमाण कमी असल्यामुळे बाहेर उभी लोक आहेत.
स्वच्छ. काही महिला स्टँडमध्ये न थांबता थोडासा स्टँडच्या बाजूचा परिसर, झाडं आहेत त्या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांचं म्हणणं काय आहे, ते जेजुरीच्या बसस्थानकाविषयी ते काय बोलतात, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार ताई, आपल्याला आपण कुठून आलात?
नमस्कार. मी आळंदीवरून आले आणि तसं जेजुरी एक देवाचं देवस्थान आहे, पण इथं जरा स्टँडची पण अवस्था तशी जरा गंभीरच आहे.
बर
प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि बससाठी पण खूप प्रॉब्लेम होतो की खूप गर्दी असते आणि रविवारी जास्त बसेसची सेवा त्यांनी दिली पाहिजे.
बर. रविवारी देवाचा वार असल्यामुळे इथं जास्त गर्दी होती. अरे
जास्त गर्दी असते आणि खूप महिलांना आणि जे वयस्कर लोक जे येतात त्यांना पण बसमध्ये म्हणजे उभारून यावं लागतं.
हां,
तर त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
कुलदैवत आहे जेजुरी, त्यामुळे महिन्यातून एकदा तरी आम्ही देवाच्या दर्शनासाठी येत असतो आणि आमची येण्याची सोय नसल्यामुळे आम्ही एसटीनेच येतो.
हां हां
पण एसटीची टायमिंगला सुविधा नसल्यामुळे आमची बरीचशी हेळसांड होते व देवदर्शनाला बराचसा टाईम आमचा यामध्ये निघून जातो. व आमची अशी अपेक्षा आहे की यांनी एसटी स्टँडमध्ये एसट्यांची सुविधा टाईम टू टाईम केली पाहिजे आणि शौचालयाची वगैरे सुविधा केली पाहिजे.
शासनाकडे काय अपेक्षा आहेत आपल्या?
शासनाने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. जसं बारामतीचं स्टँड तुम्ही आत्ता बनवलं आहे त्या पद्धतीने या स्टँडचीही तुम्ही सुविधा केली पाहिजे.
जेजुरी एसटी स्टँडचा परिसर पाहिल्यानंतर आपण जेजुरी स्थानकाचे प्रमुख त्यांच्यापर्यंत आलेलो आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण की या येणाऱ्या प्रवाशांना, जेजुरीचं खंडेरायाचं कुलदैवताला येणाऱ्या या प्रवाशांना त्यांनी काय सुविधा दिल्या आहेत, इथं किती गाड्या मार्गस्थ होत्या, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय वाटतंय आपल्याला, इतके प्रवाशाची संख्या मोठी आणि जेजुरी बस स्थानकाचा परिसर, याबद्दल आपण काय सांगताल?
नमस्कार. आता सध्या नवीन स्टँडचं टेंडर निघालेलं आहे आणि त्यानिमित्तानं प्रवाशांना अजून चांगली सुविधा मिळायची व्यवस्था होणार आहे.
बर बर हां
आता सध्या रोज जाणारे 150 आणि येणारे 150 अशा गाड्या मार्गस्थ होतात आणि प्रवाशांना शनिवार रविवार ज्यादा गाड्या सोडण्यात येतात.
बर. एसटी स्टँडचा परिसर आज पूर्ण सीसीटीव्हीच्या कक्षेत येतो का?
कक्षेमध्ये आहे, CCTVच्या कक्षेमध्ये, त्यामुळे चोऱ्यांचं वगैरे प्रमाण कमी प्रमाणात राहतं.
महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडेराया, त्याच्यामुळे इथे प्रवाशांची संख्या जास्त आहे, पण एसटी स्टँडचा सुविधेचा अभाव वाटतोय, त्याबद्दल काय सांगताल?
सुविधा आधुनिक करायचं काम चालू आहे. आता नवीन स्टँडचं काम चालू होणार आहे, तर प्रवाशांना अजून चांगल्या सुविधा मिळतील.
बर.
आता सुद्धा प्रवाशांना जो प्रवास करायचा आहे त्यासाठी गाड्या आमच्या अग्रव्यवस्था उपलब्ध करून देतात.
व्यवस्थित. बर. नमस्कार, आपल्याला काय वाटतंय, जेजुरीच्या बस स्थानकात आहात आपण, कशा प्रकारे सुविधा पाहिजे आपल्याला?
नमस्कार. आणि तर थोडे बसायचा प्रॉब्लेम आहे.
बर बर.
लेडीज लोक दिवस खाली बसलेत आणि बोर्ड वगैरे पाहिजेत लावलेले, गाडी कुठनं जाणार आहे कुठं.
कुठलं गाव आहे आपलं?
पुणे.
पुणे. पुण्यावरून आपण सारखं जेजुरीमध्ये येता का?
नाही, बारामती जात नाही, बारामती पण.
आता जेजुरीच्या बसस्थानकामध्ये दर्शनाला आलता का देवाच्या?
हा, देवाच्या दर्शनाला.
म्हणजे बसस्थानकामध्ये सुधारणा झाली पाहिजे असं आपल्याला वाटतंय का?
सुधारणा झाली पाहिजे थोडी आणि बाथरूमची थोडी व्यवस्था झाली पाहिजे.
बारामती लोकसभेच्या मतदारसंघात येणाऱ्या या कुलदैव, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या बसस्थानकामध्ये आता आपण होतो. बारामतीसारखंच ST stand सुसज्ज व्हावं एवढीच प्रवाशांची अशी अपेक्षा आहे. सोमेश्वर रिपोर्टर, मी विजय लकडे, पुरंदर.
पाणी बॉटल मसाले पॉपकॉर्न कॉफी. अरे पाणी बॉटल कॉफी पण. पाणी बॉटल कॉफी पण. पाणी बॉटल कॉफी पण. पाणी बॉटल कॉफी पण. पाणी बॉटल कॉफी पण.